गडहिंग्लज नगर परिषदेतील निवडणुकीच्या अनुषंगाने सर्व मतदार व नागरिक तसेच उमेदवार यांना कळवण्यात येते की प्रभाग क्रमांक 3 अ जागेसाठी जिल्हा न्यायालयात अपील दाखल झालं होतं. त्या अपिलाचा निर्णय 24 तारखेला अपील फेटाळलं, परंतु राज्य निवडणूक आयोगाने 29/11/2025 रोजी काल एक आदेश पारित केला. त्यात आज VC पण आमची झाली होती. त्यामध्ये ज्या प्रकरणी अपील झालेलं आहे त्या प्रकरणी आदेश जर 22 नोव्हेंबर 25 नंतर आले असतील कोर्टाचे, तर त्या प्रकरणी त्या जागेची निवडणूक स्थगित करावी अशा आदेश निर्गमित केलेले आहे. त्यामुळे प्रभाग क्रमांक 3 अ, फक्त 3 अ या जागेची निवडणूक सद्यस्थितीत स्थगित झालेली आहे. मात्र त्या प्रभागातील नगराध्यक्षपद तसेच त्यातील 3 ब या जागेची निवडणूक होणार आहे. त्यामुळे मतदारांनी मतदानाला येण्याचेच आहे, इतर कोणताही बदल नाही.
आता ही जी निवडणूक साहेब रद्द करण्यात आलेली आहे, याचा पुन्हा कार्यक्रम कधीपर्यंत होईल?
त्याचा प्रोग्राम कालच्याच आदेशात आयोगाने दिलेला आहे. त्यामध्ये त्या 3 अ जागेची परत 3-4 डिसेंबर रोजी निवडणूक कार्यक्रम जिल्हाधिकारी सरांनी जारी करण्याचा आहे. त्यामध्ये माघार घेण्यासाठी तिथपासूनच प्रक्रिया पुढे होणार आहे. फक्त पुढे माघार घेण्याचा अंतिम दिवस 10 डिसेंबर 2025 दुपारी 3 वाजेपर्यंत आहे आणि चिन्ह वाटप करणे 11 डिसेंबर 2025 आहे आणि मतदान 12 डिसेंबर 2025 सकाळी 7:30 ते सायंकाळी 5:30 आहे आणि त्याची मतमोजणी 21 डिसेंबर 2025 रोजी सकाळी 10 वाजल्यापासून आहे.
साहेब, त्याच पद्धतीने नगराध्यक्ष पदाच्या दोन्ही उमेदवारांच्यावर सुद्धा असा अपील दाखल झालेला आहे हायकोर्टामध्ये, याच्याविषयी काय निर्णय?
नाही, हा फक्त जिल्हा कोर्टात जे अपील झालं होतं या 3 अ जागेचं, त्याच अनुषंगाने आहे हा आयोगाचा निर्णय. जिल्हा इतर कुठलाही आदेश नाही.
धन्यवाद.